तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय श्रीराम मित्रांनो, स्वागत तुमचं तुमच्या लाडके भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. ते चॅनल नाव SK Creation. मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण आता ट्रेंडमध्ये असलेला ओ शेडी हे गाणं आहे त्यावरती बनवला आहे. आणि हे जे एडिटिंग आहे आपण शुभम पाटील मग एस पी क्रिएशनचे जे मालक आहे त्यांच्यावरती बनवलं. एकदमच नाद खुळा झालेला आहे मित्रांनो, त्यामुळे लगेच लाईक करू नका. आणि जर चॅनल सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करून घ्या व एकदम फुकट गोष्ट आहे आणि ती सांगण्यासारखी सुद्धा नाही सबस्क्राईब करा म्हणून. आणि साईडची घंटी आहे तुम्ही ऑलवर सेट करणार हे मला माहितीच आहे. ऑलवर सेट केल्यानंतर तुम्हाला काय होईल, मी जे व्हिडिओ नोटिफिकेशन आहे त्या व्हिडिओ नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात मिळून जाईल. त्यामुळे लगेच सेट करून टाका, बुकिंग मला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आज सबस्क्राईब झालंच पाहिजे मित्रांनो. आज तुम्हाला आजच्या व्हिडिओचे सर्व जे मटेरियल लागणार आहे त्याला पासवर्ड आहे मित्रांनो. तो पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही दिसू शकतो, त्यामुळे कृपया व्हिडिओ स्किप न करता पहा. एकदम लहान आणि छोटा पासवर्ड आहे, त्यामुळे व्हिडिओ कृपया स्किप न करता पहा मित्रांनो. आपल्या आजच्या व्हिडिओ जे शेकी बुकमार्क साऊंड जे आहे मी आपली जी प्रिसिट आहे तिची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथं तुम्हाला डाउनलोड इनपुट करता येत नसेल त्यावरती मी व्हिडिओ बनवला आहे, ती जी लिंक जी आहे ती लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल मित्रांनो. तुम्हाला जर काइन मास्टर किंवा Alight Motion पाहिजे असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा मित्रांनो. टेलिग्राम चॅनलवरती आपली जी काइन मास्टर किंवा Alight Motion ॲप आहे तिथं विदाऊट वॉटरमार्क आपण दिलेला आहे, दररोजचे मटेरियल आहे ते इथं आपण फ्री देत असतो. तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही जिथं फु फुकट दिसाल म्हणजे जिथं फ्री दिसेल तिथं पहिला कसा बघतो ते मला असं माहिती आहे. त्यामुळे तुम्ही टेलिग्राम चॅनल लगेच जॉईन व्हा. टेलिग्रामला आपलं मटेरियल आणि आपल्या ॲप आहे ते विदाऊट वॉटरमार्क मिळणार आहे, त्यामुळे लगेच जॉईन व्हा मित्रांनो. मित्रांनो, अजून की मला इंस्टाग्रामला जर फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या. इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. बस तर आता मग सुरुवात करूया आपल्या आपल्या आजच्या ओ शेट या गाण्याला सुरुवात.
आपण जे आपल्या मोबाईल स्क्रीनवरती आलेलो आहोत, आल्यानंतर आपले जे Alight Motion ॲप आहे तिथून सिम्पली आपण ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्या मी तुम्हाला जे प्रिसेट लिंक दिली आहे तिथून अशा पैकी डाउनलोड करून इनपुट करून घ्यायची आहे मित्रांनो. तर तुम्ही एकदम बघू शकता तुम्हाला नादखुळा आणि सोपं काम करून दिलं आहे, त्यामुळे लगेच ऐकून टाका. तर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करून ॲडिओवरती जायचं आहे. ॲडिओ ॲडिओवरती जाण्याआधी तुम्हाला इमेज आणि व्हिडिओवरती जाऊन व्ह्यू चालू करून घ्यायचं आहे. व्ह्यू चालू करून घेतल्या त्याला सिम्पली आपला पहिला जो डायलॉग आहे तो आपण ॲड करून घ्यायचा आहे आणि प्लसवरती क्लिक करून द्यायचं आहे. ते जिल्हा पुढच्या बीटपर्यंत घ्यायचे आहे. थोडं बॅक यायचं आहे. बॅक आणि हा जो पहिला तुम्हाला शेप दिसत आहे त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे. थोडं बॅक घेऊन हा जो शेप डिलीट करून टाकायचा आहे. सिम्पली तुम्हाला काय करा, आपण आता जो डायलॉग ॲड केला होता त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन इथून हा पेस्ट करून घ्यायचा आहे. थोडं बॅक यायचं आहे. परत प्लसवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओ जाऊन व्ह्यूजवर जायचं आहे.
आणि त्याचा पुढचा आपला हा जो डायलॉग इथून ॲड करून घ्यायचा आहे आणि तिची लेअर पुढच्या बीटपर्यंत घेऊन इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इथून ती असा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. परत तीन डॉटवरती क्लिक करून इमेज व्हिडिओ जाऊन इथून हा जो शेडचा जो मला पी एन जी बनवून दिला आहे हा इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. इफेक्ट्समध्ये जाऊन इथून हा पेस्ट करून घ्यायचा आहे आणि थोडे बॅक यायचं आहे. तर सिम्पली तुम्हाला काय करायचं, हा जो पुढचा जो शेप आहे त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून तुला कॉपी करून घ्यायचा, हा इथून स्लिप डिलीट करून टाकायचा आहे. परत प्लसवरती क्लिक करून इमेज व्हिडिओ जाऊन शुभम भाऊंचा आपला जो फोटो आहे इथून अशा प्रकारे ॲड करून इफेक्ट्समध्ये जाऊन हा इथून पेस्ट करून घ्यायचा. तर अशा प्रकारे तुम्हाला सिम्पली चौदा पॉईंट एकोणीस सेकंदापर्यंत आपले जे फोटो आहे इथून ॲड करून घ्यायचे आहेत. किंवा तुम्ही काय करू शकता, सर्व आपले जे बीटनुसार जे सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड करून घेतल्यानंतर हा जो शेप आहे आपल्याला आपण आत्ता जो शेप सॉरी शेपपासून जो इफेक्ट कॉपी केला होता तो आपल्याला चौदा पॉईंट एकोणीस एकोणतीस सेकंदापर्यंत घ्यायचा. तर तुम्ही मित्रांनो तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे सर्व फोटो ॲपला ॲड करून त्याला जो इफेक्ट आहे तो आपण दिलेला आहे. त्यांना हा जो आपला लास्टचा फोटो आहे त्या हा जो लास्ट फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर एकदम लास्टला जायचं आहे. लास्टला गेला हा जो आपला शेप आहे त्या शेपवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन इथून हा कॉपी करून घ्यायचा आहे. थोडं बॅक येऊन हा जो शेप आहे इथून डिलीट करून टाकायचा आहे. थोडं वरती येऊन हा जो फोटो आहे त्यावरती क्लिक करून इथून हा पेस्ट करून घ्यायचा आहे. थोडं बॅक यायचं आहे. तर जिथं आपला फोटो चालू होतो तिथं येऊन प्लस ते क्लिक करून इमेज आणि व्हिडिओ जायचं आहे. व्ह्यू व्ह्युजल करून घ्यायचं आहे. व्ह्युजल करून घेतल्या मी त्याला तुम्हाला सिम्पली एक व्हिडिओ दिला आहे. ते व्हिडिओ घेण्याआधी आपल्याला थोडं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे की आपला जिथं फोटो चालू होता तिथं येऊन प्लस ते क्लिक करून इमेज आणि व्हिडिओ जाऊन व्ह्युजलवर जायचं आहे. व्ह्युजलवर घेणार मी त्याला एक ब्लॅक कलर शॅडो तुम्हाला दिलेला आहे. हा शॅडो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. प्लस ते क्लिक करून तिची लेअर पूर्ण व्हिडिओ ते म्हणजे शेवट पण घ्यायचे आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. थोडं खाली जाऊन हा जो तुम्हाला तीन तीन नंबरचा ऑप्शन दिसत आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो आपला हा जो शॅडो आहे अशा प्रकारे मोठा करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी जो माझा आमचा जो शॅडो आहे तो आपण मोठा करून घेतलेला आहे. तर मोठा करून घेतल्यानंतर थोडं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं, इथं येऊन आपला शॅडो जिथं चालू होतं तिथे यायचं आहे. तिथं आल्यानंतर प्लस ते क्लिक करून इमेज अँड व्हिडिओ हा जो शेडचा तुम्हाला पी एन जी बनवून दिला आहे हा इथून सिलेक्ट करून पूर्ण व्हिडिओ त्या अशा प्रकारे लेअर घ्यायची आहे त्याची. अशा प्रकारे लेअर घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. थोडं खाली जाऊन अशा प्रकारे आपल्याला लहान करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे लहान करून घेतल्यानंतर ह्या इथं व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि थोडं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं, पहिला जो आपला जो म्हणजे पहिला आपला जो डायलॉग आहे त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इथून कॉपी करून घ्यायचं आहे. थोडं बॅक यायचं आहे आणि आपला शेअरचा जो पी एन जी आहे त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन इथून पेस्ट करून घ्यायचं आहे आणि थोडं बॅक यायचं आहे. परत सिम्पली तुम्हाला काय करायचं, जिथं आपले फोटो चालू होतात म्हणजे शिवमामांचा आपला जो फोटो चालू होता लास्टचा तिथं येऊन प्लस ते क्लिक करून इमेज आणि व्हिडिओ जाऊन व्ह्यूजलवर जायचं आहे. व्ह्यूजलवर गेल्यानंतर मी तुम्हाला जे दोन ओव्हरले व्हिडिओ दिले तर आपण ओव्हरले व्हिडिओ सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि प्लस ते क्लिक करून द्यायचं आहे. जसं प्लस ते क्लिक करून दिसेल लास्ट लाईन जसा पुढचा जो पार्ट आहे तिथून कट करून तीन डॉट ते क्लिक करून तुम्हाला फेस स्क्रीन करून घ्यायचं आहे. ब्लेंडिंगमध्ये जाऊन लाईटनिंगमध्ये जायचं आहे, स्क्रीन करून घ्यायचं आहे, थोडं बॅक यायचं आहे आणि परत आपल्याला चौदा पॉईंट एकोणीस सेकंदापाशी यायचं आहे.
प्लस ते क्लिक करून इमेज आणि व्हिडिओ तुझा व्ह्यूजवर जायचं आहे. व्ह्यूजवर गेल्यानंतर त्यातला हा जो तुम्हाला अनेक व्हिडिओ दिला इथून हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. प्लस ते क्लिक करून द्यायचं आहे. प्लस ते जसं क्लिक करून द्या एकदम लास्टला जायचं, त्याचा पुढचा पार्ट आहे इथून कट करून तीन डॉटवरती क्लिक करून हा फेस स्क्रीन करून घ्यायचा आहे. ब्लेंडिंगमध्ये जाऊन लाईटरमध्ये जायचं आहे, स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि थोडं बॅक यायचं आहे. परत सिम्पली तुम्हाला प्लस ते क्लिक करून हा चौकोनी शेप एक घ्यायचा आहे. तिची लेअर पूर्ण व्हिडिओ अशा प्रकारे घेऊन तीन डॉटवरती क्लिक करून इथून फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. कलर आणि फिरमध्ये जाऊन इथून ब्लॅक कलर सिलेक्ट करून घ्यायचं आहे, थोडं बॅक यायचं आहे. एप्रिल्समध्ये जाऊन तीन डॉट सॉरी ॲड एफेक्ट्समध्ये जायचं आहे. क्लॅरिटी आणि विसरटी तुम्हाला लास्टचा जो ऑप्शन दिसत आहे म्हणजे अगोदरच्या वरचा जो ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून इथून ब्लिंक हा जो आपला इफेक्ट आहे इथून हा सिलेक्ट करून प्लसवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत तुम्हाला सुरुवातीला प्लस की द्यायची आहे आणि एकदम नाथखळा विषय हाळ करत एकदम असं सोळावर ठेवून द्यायचं आहे. हो, एकदम सोपं होणार आहे आणि एकदम असं नाथखळा विषय हाळ होणार आहे, त्यामुळे लगेच लाईक करून टाका. आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करून टाका, एकदम फुकट गोष्ट आहे हो, आणि ती सारखी सांगण्यासारखी सुद्धा गोष्ट नाही. परत सुरुवातीला प्लसवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओ तुझा व्ह्यूजवर जायचं आहे. जसं तुम्ही व्ह्यूजवर जाल आपला जो लोगो आहे इथून आपण लोगो ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला जो लोगो आहे तो आपण कुठेही शोधूया. तर मित्रांनो तुम्हाला जर असा लोगो बनवायचा असेल तर त्यावरती मी एक व्हिडिओ बनवला, एकदम असं नाथखळा व्हिडिओ बनवून दिला, एकदम सोप्या भाषेत तुम्हाला सांगितलं आहे मित्रांनो. ते व्हिडिओ नक्की पहा, तर तुमचा जो लोगो आहे तो बनवता येईल आणि तुमचा जो लोगो अशा प्रकारे बनवून आपला व्हिडिओमध्ये तुमचा व्हिडिओ आहे त्यामुळे व्हिडिओमध्ये सेट करून घ्या. तर एकदम असं नाथखळा झालेला आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी मी तुम्हाला शेअर करण्यासाठी वर कोपऱ्यात तुम्हाला शेअरचा आयकन दिसत आहे त्यावरती क्लिक करून तर आपला जो व्हिडिओ आहे इथून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून तर व्हिडिओ लाईक केलं नसेल व्हिडिओ लाईक करून घ्या हो, एकदम सोपी गोष्ट आहे, फोकस गोष्ट आहे. आणि सबस्क्राईबचा काही विषय नाही, मला माहिती आहे तुम्ही सबस्क्राईब करणारच आहात, त्यामुळे लगेच लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपल्या पुढच्या एकदम असा कडक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.